माझी आणि आमदार रवी राणा यांची नेहमीच चर्चा असते. आम्ही काहीही बोललो तरी चर्चा होते आणि नाही बोललो तरीही चर्चा होते. त्यामुळे यात काही नवल वाटण्यासारखं काहीच नाही. योग्य वेळी योग्य तो निर्णय घेऊ, अशा शब्दात खासदार नवनीत रवी राणा यांनी भाजप यांच्या पक्षप्रवेशावर चर्चेवर प्रतिक्रिया दिली आहे. उद्या सोमवारी नागपूर येथे होणाऱ्या नमो युवक संमेलनात एन डी एचा घटक म्हणून सहभागी होणार असल्याचेही खासदार राणा यांनी सांगितलेले आहे.
मला असं वाटते की जेही चर्चा आहे, चर्चेमध्ये नवनीत राणा आणि रवी राणांजींची चर्चा हा पूर्ण महाराष्ट्रभर चालतात. आम्ही कर काही बोललो तरी चर्चेमध्ये असतो, नाही बोललो तरी मध्ये तरी असतो. आणि जेव्हाही कोणताही निर्णय आम्ही केला आणि आम्ही एन डी एसोबत त्यांच्यासोबत आहेच, तर त्याच्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं काहीच नाही आहे. आणि उद्या आमचे यंगस्टर्स लोकांची आणि आम्ही one of the youngster as a member of parliament me represent करते आणि आमचे एन डी एचे घटक म्हणून मी त्या मंचावर राहणार आहे.
मतदारसंघातनं मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते तुम्ही नेता आहेत.
शक्ती प्रदर्शन करण्याची मला तरी नाही वाटत की आज गरज आहे. आणि माझे जे कार्यकर्ते ते स्वतःहून उत्साहित आहे की आम्ही नागपूर चाललो आहे आणि as a young M P जे आम्हाला आमच्या जिल्ह्याला रिप्रेझेंट करतात त्यांच्या बा बाजूनी उभे राहून हे दाखवण्याचं की आमची यंग एम पी पहिल्या टर्ममध्ये पाच वर्ष किती चांगल्या पद्धतीने काम केलं, म्हणून यंगस्टर माझ्या पाठीशी आहे, तो उत्साह माझ्या जिल्ह्यामध्ये.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.